चिवडा कसा झालाय व?
एकच नंबर, मस्त.
हा, मस्त झालाय.
मस्त झालाय. हम्म.
कुणी दिलाय?
पूजाने.
हा,
पूजाने दिलाय ना?
हा, पूजाने दिलाय. <laughs> कारण चिवडा पूजाने केलेला, पूजाने सांगितलं होतं ना फोन करून की भाऊ मी चिवडा केलाय म्हणून. तर सागर बघा आज आला इकडं जिंतीला आणि सागर पशी येताना पूजाने चिवडा दिलाय बघा, इतका मोठा चिवडा दिलाय. आणि आल्या आल्या ना दाजी खात बसले चिवडा. म्हणजे सागर आलेला बराच वेळ झालं, जेवण हे केलं आणि निघालाय आता माघारी बघा. आणि दाजी पण गेलं तर भिगवणला, दाजींनी येताना केळी घेऊन आलेत मस्तपैकी. आणि हे गोल्या इथं आलाय, सागर बोलवतोय गोल्याला ये ये म्हणून. येतंय का ते तुझ्याकडे? ती म्हणतोय पहिलं मला चिवडा दे खायला, कसा झालाय टेस्ट बघू दे मग येतो.
दिलतंय
बारामध्ये
हा दिलता का
दिलतंय त्याला खायला. हम्म.
खाऊन गेलं का?
पूजा? तू दिलेला चिवडा बघ खात बसले तर आले आले, बघितलं का? एकटंच खात बसले तर अजून मला पण दिला नाही. तू कोणासाठी दिलाय नक्की सांग.
माझ्यासाठी दिलाय.
होय, तुमच्यासाठी दिलाय.
मग.
चिवडा दाजी म्हणतात लय भारी झालाय आणि वास पण खमंग असा मस्त असा येतोय. तू खाल्लाय का?
मी सकाळ सकाळ खाऊन आलोय.
खाऊन आलाय ना? चांगला झालाय ना?
मग काय,
चवदार मोठा असा त्या मोठ्या ह्याच्यात ठेवला होता, दाखवत होती मला व्हिडिओ कॉल करून ताई चिवडा केलाय म्हणून.
आम्ही काल पिकनिकला गेलो ना, तेव्हा चिवडाच घेऊन घेतो खायला.
हा हा, काल विषय काय झाला माहितीये का? चिवडा खायला घेऊन गेलतात ना?
मग काय,
हा, मस्त एन्जॉय करून. तर ह्यांनी केला तिकडे एन्जॉय हिंडून फिरून, पण इकडं आमच्या काळजाचं पाणी होईन असंच झालं बघा. इतका भीती वाटली ना. काय झालं विचारा, ह्यालाच विचारा काय झालं सांग.
काय झालं बरं का, तिथं कसं दरी आणि खड्डा आहे आणि पलीकडे इकडे ह्या साईडला डोंगर आहे, ह्या साईडला डोंगर आहे, मध्ये रेंजचा काहीच नाही.
हा, खाट आहे दरी आहे.
त्याच्यामुळे फोन लावणे भानगड नाही, काय नाही.
काल दुपारपासून 1 वाजल्यापासून आम्ही फोन करतोय. आधी पूजाला लावला फोन, कुठं शिकाय काय व्यवस्थित पोचलात का, तिथलं लोकेशन ही व्यवस्थित, लेकरांची काळजी घ्या म्हणून. आणि आई आणि आपा गेलेलं तर मला माहिती पण नव्हतं. भावड्याला फोन केला, भावड्या म्हणले यांचा कोणाचाच फोन लागना. तेव्हा मग कळलं आई आपा पण गेल्यात, कारण मी आईला आपाला पण फोन ट्राय केला, आई आपाचा पण लागला नाही. आधी पूजाला फोन केला लागला नाही, नंतर ना मग भैयाला केला, कारण भैया पण गेलता माझा शंभू, तर त्याचा पण लागला नाही. ह्याला केला, ह्याचा पण लागला नाही. म्हणलं पांडू मामाला कर, स्वीटी काल घरीच होते ना, काल तिला कॉलेजला सुट्टी होती त्याच्यामुळं पांडू मामाला केला, त्याचा तर स्विच ऑफच. नंतर ना पूजाचा लावला, ती पण स्विच ऑफ. यांचा लावला नेटवर्क नाही, नंतर यांचा पण स्विच ऑफ सांगायला लागला. चौघांचा मोबाईल, पूजा, पांडू, सागर, शंभू. आणि नंतर ना म्हणलं आई आपाला घरी फोन करून विचारा, तर आई आपांचा पण स्विच ऑफ. म्हणलं नक्की भानगड काय, सगळ्यांचं मोबाईल स्विच ऑफ कशामुळं? इथं भीती वाटायला लागली. एक तर बातम्या आपण ऐकतोय, पांडू तात्याने पण व्हिडिओ बनवले, तुम्हाला माहिती आहे. भुशी डॅमला तिकडे गेलते, तिकडची घटना झालेली ती पण माहिती आहे सगळी. आणि गेले तर अशीच फिरायला डोंगरात आणि पाण्याच्या ठिकाणी, त्याच्यामुळं काळजी लागून राहिली. मी फोन केला, नंतर ना भावड्याला फोन केला मी, माहिती आहे का. भावड्याला म्हणलं भावड्या अरे कुणाचाच फोन लागा नाही, आहे आप कुठे इथं? भावड्या म्हणलं ते पण गेल्यात पांडू बरोबर. म्हणलं त्यांचा पण लागणार आणि कुणाचंच काय भानगड आहे नक्की काहीच कळना.
हा.
तर धुमाळवाडीला गेलतो, धुमाळवाडीच्या धबधबा बघायसाठी.
हा.
तिथं गेलो पण पाण्यातून चालत चालत वड्या नाल्याने फिरत फिरत गेलो.
अयो, तात्याचा आवाज रात्री लय बारीक येत होता. ताय लय कठाळा आलाय म्हणलं, लय चाललो.
कटाळा म्हणजे गुडघ्याच्या कमी गुडघ्याच्या खाली पाणी, गुडघ्याच्या कमी गुडघ्याच्या खाली पाणी.
आणि पाण्यातनं चलत सगळीकडं.
त्या पाण्यातनं, हा पाण्यातनं चालत. एवढा मोठा असा धबधबा बघितला की मनच तृप्त झालं तिथं.
<laughs>
परत इच्छाच नाही जायची, म्हणजे जायची इच्छा भरपूर आहे तिथं.
हा.
हा, चालून चालून फक्त कटाळा आला, बाकी काय नाही.
रील्स बनवायला नसते ना भेटल्या, नेटवर्क नाही म्हणल्यावर.
नेटवर्क नाही तर सिग्नलच नाही कसला.
काय इकडं आम्ही किती घाबरलो माहितीये का, किती भीती वाटली.
भीती.
फोन का लागणार, एखाद्याचा जरी फोन लागला, बोलणं झालं, काळजी लागत नाही माणसाला. ती म्हणतात ना वैरी नाही चित्त ती मन चित्त, तशी गत झालती काल आमची. मेन स्वीटी दोघीच घरी. पांडूला फोन केला तर आपलं सोमाला, मग सोमा म्हणला मी ताई एडिटिंग करत बसलो या, ही सगळीच गेल्या ती, मी पण लावत होतो फोन, काय लागला नाही. नंतर ना ताई म्हणली आप्पा जाणार होतं त्यांच्याबरोबर फिरायला, इकडचा आपला आप्पा, कोणचा आप्पा सांग र?
आप म्हणजे पप्पू तक्की यांचे आजोबा व आपले वडील.
वडील, वडील का आजोबा इथं? हा, त्यांना फोन लावला, तुम्ही कुठे आहेत आपा म्हणून. ती म्हणली मी घरीच आहे. म्हणलं तुम्ही जाणार होतात. नाही म्हणले मला काम आलं त्याच्यामुळे मी काय गेलो नाही. मी मग त्यांनी पण फोन केला वाटतंय. किती मॅसेज पडलं होतं तुझ्या मोबाईलवर सांग.
ते माझ्याकडे भरपूर, म्हणजे ते नावच नाही, म्हणजे मोजणं इतकं नाही. सगळ्यांचं मेसेज आलं, सगळ्यांचं फोन हे मेसेज, कुठे आहे काय गेलाय कुठं नेमकं सगळी.
शेवटी मॅसेज टाकला, ती पण मॅसेज कधी नेटवर्क मध्ये आल्यावर पोचला असन.
ती नेटवर्क मध्ये कधी आलो, जेव्हा बारामतीत आलो तेव्हा आलाय मेसेज.
हा, ज्यावेळेस फोन आला ना तुमचा, पडदिशी व्हिडिओ चालू होता, पडदिशी व्हिडिओ कट केला आणि पहिला फोन उचलला.
हा,
माकडांनो म्हणलं एक तरी फोन करायचा ना, सांगायचं कमीत कमी हा आम्ही हाय इथं हाय तिथं म्हणून. इथं माणसाला किती काळजी लागते, किती घाबरलो माहितीये का? हा, मनात काय पण येतं ना.
तिथं खरंच. हा, ते तर आहेच.
मग तुमचं काम होतं का नाही?
काम हो.
एखाद्याने का नेटवर्क मध्ये थांबायचं, सगळी गेली एन्जॉय कराय, फोटो काढायला मस्त. आपण असं वरती उभा राहिल्या, धबधबा पाठीमागनं फोटो काढलेत चांगलं चांगलं.
आप्पाने मस्त एन्जॉय केला काल. आप्पा लय भारी फिरत होता, पिवळे पिऊन आप्पा मस्त जोड होते.
हा ना. आई आई
आजी काय छत्री घेऊनच होती काल, कुठं बी जायची.
<laughs> पाऊस दिवसभर चालू होता.
पाऊस चालू पण छत्री,
तुम्ही काय सगळं पाण्यातनच भिजत होतात म्हणल्यावर छत्रीची गरज नसून लागली.
छत्री उघडलीच नाही, छत्री घेतली आणि निघालो, छत्री घेतली आणि निघालो, बाकी काय केलं नाही.
<laughs> चिवडा खाल्ला का मग?
चिवडा धबधबा बघून फिरून मस्तपैकी एन्जॉय करून मग परत खाल्ला चिवडा.
बावड्याने मला कापण्या बनवायला सांगितलेत. म्हणला तायत असल्या कापण्या गुळाच्या तू करते लय भारी होते. त्याने त्या दिवशी कुठं व्हिडिओ त्याला दिसलं काय माहिती रील्स मध्ये, म्हणला ताई हे असलं बनव म्हणला खायचंय. कारण ती बनवलेल्या कापण्या पांडूला सोमाला सगळ्यांनाच आवडतात. मी बनवलेल्या तुम्हाला आवडतात का व?
आवडतात, आवडतात, आवडतात ना.
हा, आवडतात ना?
हम्म.
मग बोला दोन शब्द, चिवडा खाऊन बसला इथं.
बसला खाऊन मस्त झाला चिवडा, चिवडा मस्त झाला.
हा? चिलट कुठनं आले ते काय माहिती.
चलता ते वातावरणाचं.
ती वातावरणच कसं आहे.
आज पाऊस नाही बघा, आज मस्त अशी कपडे वाळले तर, नाही तर रोज आहे ना कपडे वाळत नाहीत. बोला की.
काय बोल की तू.
मी बोलतेच आहे, तुम्ही बोला की.
बोलतोच.
हं? बरं आहे का ते आजोबांना बघायला गेलतात त्या?
हा, बरं आहे.
आज तुमचं दाजी येतं ना सकाळ सकाळ नानांना म्हणजे त्यांच्या वडिलांना घेऊन पोंदवडीला गेलेलं, बिगवनकडं पोंदवडी आहे तिकडं मदनवाडीकड, मदनवाडीच ना?
मदनवाडी बगलाला राहते, पोंदवडी साईडला राहते.
तिकडे गेलतं बघा नानांना घेऊन बघायला त्या आजोबांना, आजारी आहेत त्याच्यामुळं बघून आले तर बरं आहे म्हणतात. आणि आता सागर चाललाय घरी गावाकडं.
रिटर्न म्हणजे मी चाललोय आता ऍडमिशन घ्यायला करमाळ्याला,
करमाळ्याला, इथून करमाळ्याला, तिथून परत गावाकडं.
परत गावाकडं.
हां.
मग दुसऱ्या दुसऱ्या दिवशी रिटर्न.
बारामतीला नंतर ना रिटर्न. पण काल खरंच लय टेन्शन आलं बरं का, ज्यावेळेस तुमचा फोन आला आणि तेव्हा जीवात जीव आलाय.
नाही ते रेंज
अरे अरे एखाद्याचं पण स्टेटस पण दिसना, सारखं चेक करायचे स्टेटस, मेसेज येतोय का, स्टेटस येतोय का, रील्स येते का कुणाची, कारण पूजा लगेच रील्स टाकते, बनवली की टाकते.
नाही नाही. ते काल रील्स बनवायचं इथलं.
रेंजच नसल्यावर काय कशाने टाकते?
हा मग तीच ना, रेंजच नाही ह्यांना, नाही तर रील्स पण येणार, स्टेटस पण येणार, ऑनलाईन पण कोण येणार, सारखं व्हॉट्सअपला चेक करते, इंस्टाला चेक करते, सगळीकडे चेक करते, कुठंच काय दिसेना.
ते मामीची रील्स बनवायची तिथली इच्छा अधुरीच राहिली बरं का.
<laughs>
परत एकदा जायला लागतं तिकडं.
नाही नाही, बरं.
अरे ती रील्स बनवली ना की लगेच टाकते ना, त्याच्यामुळे मी सारखं इंस्टा पण चेक करत होते.
ती
कॅमेरा शूट केला असेल, शूट केला असेल की.
हा कॅमेऱ्यात केलं शूट.
हिंदी ब्लॉग बनवण्यासाठी गेलती बघा सगळीजण, मस्त असा ब्लॉग बनवून आणलेला आहे. पीडीज रेडी या चॅनलला टाकणार आहे ना मामा.
हा, त्या पिढी is ready या हिंदी चॅनलसाठी, म्हणजे यूट्यूब चॅनलवरती.
आणि ही चिवडा मस्त असा पूजाने दिलेला आहे, खमंग चांगला बनवलेला आहे कुरकुरीत. तर कुणाला आवडत असला तर नक्की सांगा कमेंट करून, आणि या खायला.
कुणाला आवडत नसतं असं असतं काय?
<laughs> पण खायला या म्हणते का नाही मी,
सगळ्यांनाच आवडत असतं की.
मग काय,
खायला.
तवर नाही राहिला ना तर आपण दुसरा बनवू.
काल चांगली मामी सनरूफ मध्ये उभा राहायचा प्रयत्न करायची, पिऊ खालनं वर निघायची.
<laughs> पिवड्या ना.
हा, ती मामाच्या खांद्यावर, कधी माझ्या खांद्यावर, कधी टाच अशी वर करून बघायची, पण तरी दिसत नाही.
मी रील्स मध्ये बघितली ना, आपांच्या खांद्यावर होते बघ रील्स मध्ये.
हा तवा नाही नाही, गाडीत बसताना
आई कुठे दिसलीच नाही मला, व्हिडिओ बघितलाच नाही मी. टाकलाय का मामाने?
टाकलाय मामीच्या ह्याच्यात व्हायचा.
हाय का?
हा,
आईला लय वैताग येतो, कुठे हिंडायला फिरायला चल म्हणलं ना नकोच म्हणती, बळच तिला न्यावं लागतं, चल चल अग.
आता आजीला फोन करायचं, म्हणायचं आपल्याला बाहेर जायचं देवाचं दर्शन घ्यायला.
नको बाया म्हणे तुमचं तुम्ही जाऊन या, मला नको.
मामाने तसंच म्हणलं होतं, देवदर्शन करायला जायचंय, पण फिरायला नेलं बाहेर.
आई येत नाही, निघत नाही घरातनं, त्याच्यामुळं चल म्हणलं तरी निघत नाही.
घरात
तिला म्हणलं ना इकडे ये आई माझ्याकडं, तरी सुद्धा म्हणते नको बाया, घरी हा घरी आपलं निवांत खायचं प्यायचं, मालिका बघत बसायचं, लेकरं बघायची इकडून तिकडून, एवढं तेवढं पूजाला काम करू लागायचं, बस म्हणते नको फिरायला कुठंच.
घरी आपलं निवांत बरं आहे. इकडेच तिकडे जाऊन फिरून मस्त.
हा, इकडं पण नको म्हणते. तर चला असू द्या, ही आली फिरून मस्तपैकी. आज सागर चालला इकडं करमाळ्याला ऍडमिशन घ्यायला. आणि शेजारी केळीची बाग होती ना, तिथं मी सकाळी गेलती, केळी खाऊ वाटली म्हणून दाजींना म्हणले येताना भिगवणमधनं आणा, तर दाजींनी भिगवणमधनं केळी घेऊन आलेत. सागर चिवडा घेऊन आलाय मस्त असा. शिकरण बनवते आता, केळीचं दूध ही गरम करून चांगलं साखर ही टाकून आणि खात बसते. स्वीटी गेली कॉलेजला, ती काय अजून आली नाही. कालचं तूप आणलेलं न्यायचंय बरं का.
हा, उद्या.
ध्यान कर. बहुतेक उद्या आम्ही पण जाणार आहेत केशवकड पोपळजला. सांगू नका बरं का केशवला.
केशव सांगू नका.
केशवला सांगू नका मी पोपळजला येणार आहे ती.
बरं बरं, मी जाता जाता नाही काय सांगून जात.
नाही ना सांगून जात, नको सांगून जा.
हा.
केशवपाशी जायचं आणि म्हणायचं उद्या ताई येणार आहे ती, मी तुम्हाला नाही सांगणार.
हा, तसं जाऊन सांगतो मामाला.
हा. हा, उद्या माव येणार आहे म्हणायचं इकडं पोपळजला तुमच्याकडे, ते मी तुम्हाला नसतं सांगत म्हणायचं.
हा, ते बी सांगतो कोण कोण येणार आहे ते पण सांगणार नाही.
हा, नाही सांगणार म्हणायचं. तर चला असू द्या, करतो व्हिडिओला इथं चेन. म्हणलं सागर आलाय, चिवडा पूजाने दिलाय मस्त असा, सांगाव तुम्हाला म्हणून व्हिडिओ चालू केलता. तर चला बाय.